नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघताय FarmTechRahul channel. हिवाळा सुरू झाला की थंडी, दव, गारठा यामुळे अनेक पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. पण काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत थंडीमुळे पिकाचे कोणते नुकसान होते, कोणती पिके जास्त संवेदनशील आहे आणि सर्वात महत्त्वाची स्वस्त व प्रभावी उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, अतिथंडी किंवा गारठा पडल्यामुळे पिकात पुढीलप्रमाणे नुकसान होते. पाने पिवळे होणे, पिकाची वाढ खुंटणे, फुले व शेंगा गळतात, फळे सडतात, उत्पादन 30 ते 50% पर्यंत घटू शकते. विशेषतः भाजीपाला, हरभरा, गहू, कांदा, लसूण, फळबागेमध्ये डाळिंब, द्राक्षे या पिकावर थंडीचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. पिकात थंडीमुळे नुकसानाचे लक्षण कसे ओळखायचे हे जाणून घेऊया. जर तुमच्या शेतात सकाळी पानावर दव जास्त दिसत असेल, पाने पिवळे, काळी पडत असतील, वाढ थांबलेली दिसत असेल, जर ही लक्षणे दिसत असेल तर समजा थंडीचा परिणाम सुरू झालेला आहे. वेळीच उपाय केला नाही तर नुकसान वाढत जातो. थंडीपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी प्रभावी उपाय कोणते आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. पिकाला हलके पाणी द्या. थंडी जास्त असताना पिकाला सकाळी हलके पाणी दिल्यास गारठा कमी होतो, मातीचं तापमान संतुलित राहते. तसेच पुढीलपैकी कोणती पण एक फवारणी करू शकता. Potasium nitrate 13-0-45 10 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे, तसेच Humic acid 2 ते 3 मिली प्रति लिटर, तसेच silicon based plant growth regulator 2 milli प्रति लिटर याप्रमाणे फवारू शकता. मार्केटमध्ये आर्थोसिलिक ॲसिड कंटेन असलेले ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे Kazoo लिक्विड वापरू शकता. क्वालिटी आणि रिझल्ट पण छान आहे. सिलिकॉन बेस म्हणजे आर्थोसिलिक ॲसिड कंटेन असलेले Kazoo लिक्विड वापरल्यामुळे पिकाची ताकद वाढते, थंडीचा ताण कमी होतो, फुले आणि फळगळ कमी होते, पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतरचा उपाय म्हणजे धूर पद्धत. जेथे फार गारठा पडतो तेथे शेतीच्या कडेला काडी कचरा जाळून हलका धूर तयार करू शकतो. यामुळे तापमानात थोडं वाढ होते आणि पिकाचे संरक्षण होते. थंडीमध्ये कोणती महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया. थंडीमध्ये जास्त नत्र म्हणजे युरिया देऊ नका. संध्याकाळी फवारणी टाळा. थंडी असताना तणनाशकाचा वापर करू नका. मित्रांनो, थोडीशी काळजी आणि योग्य उपाय पिकाचे मोठे नुकसान वाचवू शकतात. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि FarmTechRahul चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी उपयुक्त शेतीविषयक माहिती घेऊन येणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.